नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री Swami Samarth. तर आता स्वामी भक्तांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. दत्तगुरूचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांनी कोट्यवधी घरामध्ये नित्यनियमाने पूजा नामस्मरण केले जाते. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंदी मिळतो असा प्रेक्षकांचा अनुभव आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अचल, अढळ आणि अखंड आत्मविश्वास देणारे स्वामी महाराज आहेत. भाविकांच्या हाकेला धावून जात अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत. मित्रांनो, स्वामीचे अनेक देवी शिष्य झाले आहेत. स्वामींनी अनेकावर देवी कृपा केली आहे. त्यातील एक नाव म्हणजे स्वामी सुत आहे. तर स्वामी समर्थाच्या आख्यायिका आपण नेहमीच ऐकत असतो. नेहमीच त्यांच्या आत्मविश्वासांचा प्रेरणादायी गाथा आपण पाहिल्या आहेत. आज नव्या युगातील स्वामी समर्थाच्या अस्तित्वाची प्रेरणादायी गाथा सांगणारा मी पाठीशी आहे हा चित्रपट येणार आहे. नुकतंच या चित्रपटाचे पोस्टर सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात आले आहे. या चित्रपटात श्रद्धा, विश्वास आणि आध्यात्मिकतेचा अनोखा संगम प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. या चित्रपटात आपल्याला साक्षात स्वामी दर्शन महाराजांचे दर्शन होणार आहे. याआधी आपण बरेच चित्रपट पाहिले आहेत, परंतु यामध्ये नवीन काहीतरी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मी पाठीशी आहे हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.